नमस्कार, स्वागत आहे तुमचं विंटर सीझनमधल्या दुसऱ्या एपिसोडमध्ये. मी घेऊन आलेली आहे अ, अशी एक व्यक्ती जी गेली पंचवीस वर्ष जॉब सांभाळत आपला छंद जोपासत आहेत. आता त्यांनी त्यांचा मोठा ब्रँड बनवलेला आहे. चला आपण त्या व्यक्ती कोण आहेत आणि त्यांचा ब्रँड कुठला आहे ते बघूया. मॅम, स्वागत आहे तुमचं माझ्या aatakuthe चॅनलमध्ये. तर अम, आपण आपली थोडक्यात ओळख सांगा.
नमस्कार, मी अ, Dighe Foodsची ओनर माधुरी दिघे अ, आपल्याला अ, थोडक्यात अ, परिचय करून देते माझा. अ, मी गेले अ, वीस ते बावीस वर्ष एका अ, नावाजलेल्या शाळेमध्ये नोकरी करत होते ॲज अ टीचर म्हणून, आणि ते करत असताना पार्ट टाईम मी माझा छंद जोपासत होते केटरिंगचा, अ, म्हणजे cooking करणं हा माझा छंद आहे आणि केटरिंगचा व्यवसाय आहे माझा गेले वीस ते बावीस वर्ष. आणि आता मी अ, पूर्ण माझ्या शाळेच्या नोकरीला पूर्ण विराम देऊन ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे माझ्या cooking च्या व्यवसायामध्ये अ, पूर्णपणे मी आता अ, मला वाहून घेतलेलं आहे.
अच्छा. वा. अ, तर मॅम, आता मला हे विचारायचं आहे की अ, आपली जी आता सेरीज आहे विंटर सीझन सेरीज, तर त्याच्यासाठी काय घेऊन आलात आपण, म्हणजे काय स्पेशल बनवलेलं आहे?
हं. ओके. आता खरं तर थंडीचा महिना म्हणजे सगळ्यांचा आवडता महिना आहे आणि अ, आवडता का तर थंडीमध्ये खूप भूक लागते आणि खूप व्यायाम करावासा वाटतो.
हो हो, बरोबर.
अ, वातावरण खूप सुंदर असतं, प्लेझंट असतं आणि त्याच्यासाठी जसं गरमागरम पदार्थ असतात तसं एक पौष्टिक पदार्थ मी आज खास आपल्या आपल्यासाठी घेऊन आलेली आहे.
हो. हम्म. अच्छा.
खास डिंकाचा लाडू, ज्याच्यामध्ये अत्यंत पौष्टिक घटक असतात आणि एक, अ, साजूक तुपातला तो तयार केलेला असतो. आपल्याकडे डिंक लाडू म्हटलं की एक गैरसमज आहे की तो फक्त अ, डिलिव्हरी झालेल्या बायकांनीच खायचा, पण तसं नाही आहे. डिंक लाडू हा डिंक लाडू जरी म्हटला तरी त्याच्यामध्ये मी अ, सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये अनेक ड्रायफ्रूट्स असतात, अनेक वेगवेगळे घटक असतात, ते आपल्या हाडांना मजबूती देतात. त्यामुळं हा लाडू ल- लहान मुलापासून ते वयस्कर माणसांपर्यंत हा अ, खूप पौष्टिक आहे. आणि माझ्या लाडूचं वैशिष्ट्य म्हणजे तो तोंडात घातल्या घातल्या विरघळतो. हे अ, Dighe Foodsचे जे डिंकाचे लाडू आहेत हे अ, मी अनेक देशामध्ये पाठवले आहेत त्यांच्या रिलेटिव्सच्या मार्फत. आणि आता अ, अजून त्याची पुढची पायरी म्हणजे मी अ, नुकतंच डिंकाचे माझे जे लाडू आहेत Dighe Foodsचे ते लॅबमध्ये टेस्टिंगसाठी दिलेत, जेणेकरून मला त्याची न्यूट्रिशन व्हॅल्यू कळेल आणि त्याचं शेल्फ लाईफ कळेल. हे अ, माझ्या ह्या अ, प्रॉडक्टचं वैशिष्ट्य आहे. अ, डिंकाच्या लाडू व्यतिरिक्त मी अलिवाचे लाडू करते, नंतर नाचणीचे लाडू करते, ते सुद्धा थंडीसाठी खूप पौष्टिक आहेत.
सो असे हे छान पौष्टिक डिंकाचे लाडू आणि हे तुम्ही नक्की ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी जे डिटेल्स आहेत किंवा फोन नंबर आहे त्याचे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर मॅम, अजून काही ह्याचे म्हणजे गुणधर्म किंवा अजून काही उपयोग आहे का असं?
ॲक्च्युली डिंकाचे लाडू मी सांगितलं ते मगाशी, तर तुम्ही म मी तुम्हाला सांगितलं की ते फक्त डिलिव्हरी झालेल्या बायकांना फक्त उपयोगी नाही, तर सगळ्यांसाठी आहे.
हो.
परंतु मला मगाशी आणखीन एक सांगायचं होतं की हे खेळाडूंसाठी पण खूप उपयुक्त आहे, कारण की खेळाडू त्यांची एवढी एनर्जी त्यांची जाते खेळामध्ये, तर हे अतिशय त्यांना ह्याचं न्यूट्रिशन व्हॅल्यू म्हणजे खूप न्यूट्रिशन लाडू आहे त्यांच्यासाठी हा.
अच्छा. हं. हो. अच्छा.
त्यामुळं ते फक्त थंडीतच नाही तर ते पूर्ण ऑल सीझन ते खाऊ शकतात.
हं. खाऊ शकतो. पण असं म्हणतात ना की उष्णता वाढते म्हणजे ते असं.
नाही, आता कसं खेळाडू तेवढा रफ टफ असतो आणि इवन आपल्या नॉर्मल माणसाला सुद्धा की अशा बऱ्याच आपल्या भाज्यातून किंवा वेगवेगळ्या गोष्टीतून उष्ण असतात म्हणून आपण ते कमी खातो.
हं. हां. हो. हो, हो. बरोबर.
मग जर नॉर्मल सीझनमध्ये तुम्ही थंडी सोडून जर इतर दोन सीझनमध्ये, पावसाळ्यात पण काय प्रॉब्लेम नाही, पण जर तुम्हाला अगदीच उन्हाळ्यात जर तुम्ही जर हा खायचा ठरला तर तुम्ही तो दिवसाआड खा, आठवड्यातनं दोनदा खा.
हं. हो. हं. अच्छा, बरोबर आहे. हो.
पण ह्याच्यामधले मी सांगितलं ना, ह्याच्यामधले जे घटक आहेत ते आपल्या हाडांसाठी खूप, हाडांच्या बळकटीसाठी खूप महत्त्वाचे घटक आहेत.
हं. हं. आणि हे दिवसाला किती खायचे लाडू? एक
आता आता कसं आहे, एक एक लाडू सकाळी, एक लाडू, एक केळं आणि जर ग्लास एक कपभर दूध प्या प्यालं तर तुमचं एक वेळेस तर ते मील आहे.
हां. हां. ओह! ओके. एवढं हेवी म्हणजे आहे.
हेवी आहे ते, त्यामुळं ते जपूनच खायचं.
ओके.
जरी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तो तोंडात विरघळतो, टेम्पटेशन झालं तरी थोडंसं आवर घालायचं.
हं. बरोबर. हं.
हां, आता कसं तरुण मुलं जर ते खूप व्यायाम करतात, ते एकाचं दोन नक्की खाऊ शकतात, पण आपल्यासारख्या नॉर्मल माणसाला तो एक पुरेसा आहे.
हं. हं. अच्छा. एकच. हो, बरोबर आहे.
येस.
तर हे असे छान पौष्टिक लाडू मस्त फ्रॉम Dighe's Food. थंडीमध्ये आता हे तर डिंकाचे लाडू झालेच. अजून काय आहे म्हणजे जे आपण थंडीत आपल्याला उपयोग होऊ शकतो?
आता थंडीत आळीव लाडूसुद्धा आहेत, पण आळीव लाडूचं काय वैशिष्ट्य आहे की त्याचा ड्युरेशन कमी आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे शेल्फ लाईफ.
ते ओला नारळ असल्यामुळं, हां, ओला नारळ असल्यामुळे त्याच ओला नारळ आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तो लगेच वापरून तो आपल्याला संपवावा लागतो, तर त्याचं आम्ही गॅरंटीज देत नाही.
अच्छा, ओके. हो. संपवावा लागतो, बरोबर.
म्हणजे आता आपण ओल्या नारळाची करंजी कशी असते की ती लगेच आपण संपवतो दिवाळीमध्ये, सेम आळीवाचे.
अच्छा. हो, हो. संपवतो. बरोबर आहे. हो.
ॲक्च्युली आळीवाचे पण गुणधर्म खूप आपल्याला हे म्हणजे चांगले आहेत.
अच्छा. हेल्थ. बरोबर आहे. हो.
त्याची खीर पण करतात.
हं.
पण हा लाडू कसं लहान मुलांपासून तुम्ही जर त्याला टेस्ट दिली तर तो आवडतो.
हं.
आता आळीव लाडू म्हटलं की लोकांना गिळगिळीत हे नाही होत, पण तो व्यवस्थित जर परतला आणि त्याच्यात तूप जर व्यवस्थित सोडलं तर तो मऊ राहतो.
हं. हो, हो. हं. घातलं. हां. छान. हां.
पण फक्त त्याचं मी सांगितल्याप्रमाणे ड्युरेशन कमी आहे.
अच्छा.
हां, त्याच्या व्यति व्यतिरिक्त आहे नाचणीचं नाचणीचं ला हे आहेत, नाचणी सत्व जसं आपण खातो तसं नाचणीचा लाडू करता येतात साजूक तुपातला, तो सुद्धा थंडीसाठी चांगला आहे.
लाडू लाडू. हो, नाचणीचा लाडू. अच्छा. वॉव! मस्त.
सो एवढे सारे व्हरायटी आहे जी तुम्ही थंडीत ट्राय करू शकता. अ, तर मॅम मला हे विचारायचं आहे की ह्या ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय काय अ, करता, म्हणजे काय प्रोव्हाइड करता तुम्ही?
असे आपण लाडू पाहिले, लाडवांच्या व्यतिरिक्त माझे इतर प्रॉडक्ट आहे, जसं की चकली आहे, पॅक food, नंतर ह्या खाऱ्या शंकरपाळ्या आहे, नंतर गोड शंकरपाळ्या पण असतात, पण मी आत्ता इथे खाऱ्या दाखवल्यात. आणि इथे मी माझी खास जी आमची खासियत आहे दिघे फूडची ती पुरणपोळी, ती पुरणपोळी आहे, तीसुद्धा अवेलेबल आहे. आणि पॅक इथे जरी मी आत्ता डिस्प्ले केले नसले तरी मुलांना डब्यामध्ये किंवा आपल्याला पण मध्ये आधे जे तोंडात टाकावं असं वाटतं, मग त्याच्यामध्ये चकली असू, आमचं वर्षभर फराळाचे पदार्थ चालू असतात ऑर्डरनुसार, ते आम्ही देतो. आणि ग मी वेगवेगळ्या म्हणजे हे झालं स्नॅक्सचं, वेगवेगळ्या स्नॅक्सची ऑर्डर घेते. नंतर वेगवेगळ्या इव्हेंटची ऑर्डर घेतो, जसं की डोहाळं जेवण असू दे, बारसं असू दे, वाढदिवस असू दे. आणि तिथे तुम्हाला जर अगदी पंधरा लोकांपासून दीडशे लोकांपर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो. तुम्हाला जर लाईव्ह पाहिजे नसेल तर आम्ही तिथे येऊन लाईव्हसुद्धा आम्ही तुम्हाला जेवण देतो.
सो आपण एवढ्या साऱ्या व्हरायटीज बघितल्या मस्त, अ, चकली, शंकरपाळे आणि अजून अ, बरंच काही काही, आणि पुरणपोळ्याही खूप छान आहेत मस्त. आणि मॅम मला हे विचारायचं आहे की अजून अ, काय हे आहे आणि तुमची खासियत कशात आहे, म्हणजे काय?
आता तुम्ही दिघे फूडचं आमचं जर फेसबुकवर पाहिलं तर माझे मी नेहमी उल्लेख करते, आमची खासियत म्हणजे पुरणपोळी मी आत्ताच तुम्हाला दाखवली, आणि पावभाजी माझी लोकांना खूप लोक उचलून धरतात ती.
हां. हम्म. वा.
आणि त्याच्या व्यतिरिक्त गावरान मेवा, लोकांना गावरान मेवा म्हणजे हे होत नाही.
हो, म्हणजे काय गावरान मेवा म्हणजे काय?
हां, ॲक्च्युली गावरान मेवा म्हणजे आपलं टिपिकल maharashtrianfood. त्याला फक्त गावरान मेवा म्हणजे आपण गावाकडचं सगळं एक त्याला रंग रूप दिलेलं असतं.
अच्छा, वाव. हां हां.
आता मी मसाला वांगं केलं होतं आणि कारळाची चटणी ती आता थंडीमध्ये खूप गरजेची सगळ्यांना, आणि कांदा फोडलेला आहे.
हम्म. हो, बरोबर.
ही भाकरी आहे मिक्स धान्याची. आता सध्या सगळे सगळी लोकं खूप कॉन्शियस झाली आहे, तर मी ह्या भाकरीमध्ये चार पाच धान्यापासून ती मी भाकरी तयार करते. जसं की ज्वारी असते, त्याच्यामध्ये बाजरी असते, तांदूळ असतात, थोड्या प्रमाणात नाचणी असते, अशा अशा सगळ्या मिक्स धान्याची ती भाकरी आहे. हा आमचा गावरान मेवा, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या उसळी येतात. त्यात फरक काय आहे तर मसालेदार आणि स्पायसी त्या उसळी असतात. नंतर वांग्याचं भरीत आलं, म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपलं महाराष्ट्रीयनच food फक्त जरा वेगवेगळे घरचे मसाले वापरून त्या गावरान मेवाला एक वेगळा तेच दिलेली असती.
हे आहे गावरान मेवा मस्त. इथे अशी कारल्याची चटणी आहे, त्यानंतर ही वांग्याची भाजी आणि मस्त भा भाकरी आहे सुंदर. तर हे तुम्हाला अ, हवं असेल, म्हणजे हे तर तुमची इच्छा झाली असेल, ऑब्व्हियसली हे बघून अ, इच्छा झालीच असेल खायची, तर नक्की तुम्ही Dighe Foods यांच्याकडून ऑर्डर करून एकदा तरी बघा, ट्राय करा आणि मग परत परत मला ही गॅरंटी आहे की तुम्ही परत परत यांच्याकडे नक्की याल. सो ह्याचे डिटेल्स जे आहेत, कॉन्टॅक्ट नंबर, ते मी तुम्हाला थोड थोड्या वेळात देईलच. एपिसोड अगदी पूर्ण बघा, कारण अजून अ, भरपूर माहिती घ्यायची आहे त्यांच्याकडून. सो मॅम, एवढं छान छान एवढे पदार्थ वगैरे तुम्ही बनवता, तर तुमची डिलेवरी कशी करता? म्हणजे तुम्ही आता समजा मी पिंपरीमध्ये राहत असेल तर तुम्ही तिकडे डिलेवरी देता का, किंवा पुण्यामध्ये कुठले स्पेसिफिक एरियाज आहेत जिथे डिलेवरी देता?
आता ॲक्च्युली आम्ही <clears throat> पुण्यामध्ये कुठेही आम्ही डिलिव्हरी देऊ शकतो.
अच्छा.
फक्त तीन किलोमीटरच्या आत असेल तर तिथे आम्ही अ, एक अतिशय नॉमिनल चार्जेस घेतो. आणि जर त्यांचं किती ऑर्डर आहे, का कारण की कसं असतं, दहा बारा लोकांची जर ऑर्डर असेल तर आम्हालाही परवडत नाही, तर त्यामुळे आम्ही नॉमिनल डिलिव्हरी चार्जेस हे करतो.
हां. बरोबर आहे. हो. अच्छा.
ऑल ओव्हर पुण्यात आपण कुठेही डिलिव्हरी देतो. जर जर माझं पॅक food असेल तर मी डायरेक्ट डंजो करते.
अच्छा.
डंजोचे जे पैसे असतात ते समोरचा कस्टमर देतो.
अच्छा.
आणि जर एखादा कार्यक्रम, एखादा इव्हेंट करायचा असेल, जसं की डोहाळ जेवण असू दे, बारसात आजकाल लोक वाढदिवस साजरे करतात, तर त्या वाढदिवसाला त्यांना जर लाईव्ह हवं असेल काय food, तर आम्ही तिथं लाऊड लाईव्ह का काउंटरसुद्धा देतो त्यांना.
हं. हो, हो. हो. हं, लाईव्ह काउंट काउंटर देतात. अच्छा, वॉव! पुण्यात कुठेही डिलिव्हरी अवेलेबल आहे. डिलिव्हरी चार्जेस तुम्ही अ, यांच्याकडून ऐकलंच आहे. तर अ, मस्तच आहे हे सगळं आणि अ, नक्की ऑर्डर करा तुम्ही. तर मॅम, मला तुम्हाला पुढचा अ, एक प्रश्न विचारायचा आहे किंवा rather मला तुमच्याकडून एक सजेशन पाहिजे की अ, ज्या स्त्रिया आहेत, म्हणजे ज्या जॉब करत नाही आहेत, घरी आहेत आणि त्यांना स्वयंपाकाची आवड आहे, अ, तर तुम्ही त्यांना काय सजेस्ट कराल?
<clears throat>
म्हणजे वेअरइन तुम्ही स्वतः अगदी म्हणजे घरातूनच ऑपरेट करता हे सगळं, तर तो ते सजेशन तुम्ही काय अ, देऊ शकता स्त्रियांना?
ॲक्च्युली आता दिवसेंदिवस म्हणजे केटरिंग व्यवसायाला खूप चांगले दिवस आत्ता पण आहेत आणि पुढे तर येणार आहे. त्याचं कारण म्हणजे घरातले दोघंही, म्हणजे आई-बाबा दोघं नोकरीला आणि बऱ्याच जणी तर I T क्षेत्रातल्या किंवा आठ आठ दहा दहा तास बाहेर असतात, तर त्यामुळं त्यांना त्यांचा जॉब सांभाळून म्हणजे सगळं ते नाही करू शकत.
हो. नोकरी, हां. बाहेर असतात. हो. नाही करू शकत. बरोबर आहे.
तर त्यामुळे आमच्या व्यवसायाला खरंच खूप चांगले दिवस आलेले आहेत आणि त्याचा फायदा तुम्ही आत्ता जसं म्हटलात की ज्या गृहिणी आहेत घरी घरी बसतात, ब घरी बसलेल्या, त्यांनी नक्कीच करावं की ज्यांना त्यांच्या हाताला चव आहे आणि त्यांना स्वयंपाक करण्याची आवड आहे.
हो. हं, हं. हो. हं. आवड आहे. बरोबर आहे.
हां, तर त्या महिलांना मी एक नक्कीच सजेशन देईल की तुम्ही घरबसल्या तुम्ही हे करू शकता. त्याच्यासाठी खूप मोठं भांडवल पण नाही आहे. आपल्याच घरातलं जे हे घटक असतात त्या घटका काही गोष्टी तुम्हाला बाहेरनं विकत आणायला लागतील, जसं की ऑर्डर जशी असेल तसं त्यांना हां सामान आणावं लागेल, परंतु त्या घरनं हे करू शकतात आणि त्यांना ही खूप सुवर्णसंधी आहे.
हो, तसं ते प्र सामान सगळं आणावं ला बरोबर आहे. हं.
आणि इतक्या दिवस जर त्यांना तो जो आत्मविश्वास नसेल तो ह्या आमच्या व्यवसायाने नक्कीच येईल.
बरोबर. हो.
म्हणजे आज मी एवढी एम एम एड असून ह्या ह्याच्यामध्ये पूर्णपणे उतरले आणि मला सांगावंसं वाटतं इथे शिक्षणाचं नाही, तुम्हाला तुम्ही जर स्मार्ट आणि थोडंफार तुम्हाला जरी नॉलेज असेल तरी तुम्ही ह्या व्यवसायातनं खूप पुढे जाऊ शकता.
नाही, व्हेरी ट्रू. हं. हं.
या व्यवसायामध्ये कष्ट आहेत पण त्याच्यामध्ये इन्कम पण चांगला आहे, हे मी अगदी आवर्जून त्यांना सांगेल.
बरोबर आहे. हं.
त्याच्यासाठी खूप भांडवलाची, खूप जागेची अजिबात आवश्यकता नाही आहे.
हं. काही गरज नाही. बरोबर आहे. So I think message is very clear की तुम्हाला जर आवड असेल, शिवाय अ, तुमच्यात ती कॅपॅबिलिटी असेल की बाबा तुम्ही खरंच तेवढं छान स्वयंपाक, रुचकर स्वयंपाक बनवू शकता, तर अ, आरामात म्हणजे तुम्ही ह्याच्यात उतरू शकता. आणि ह्याच्यासाठी काहीही भांडवल, जसं मॅम म्हटलं की काहीही भांडवल लागत नाही आणि असं नाही की याच्यासाठी मोठा स्टॉल घ्यायलाच पाहिजे आणि हेच पाहिजे, असं काहीही नाही आहे. घरातूनही तुम्ही ऑपरेट करू शकता. यांनी सगळी आयडिया दिलेली आहे आपल्याला की डन्झो आहे किंवा कसे डिलिव्हरी चार्जेस आहेत, हे तर तुम्ही नक्की करू शकता. सो thank you ma'am, तुम्ही मला वेळ दिलात आणि एवढं छान छान पदार्थ किंवा तुमचे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते आमच्या प्रेक्षकांना तुम्ही दाखवलेत आणि ते कसे ऑर्डर करायचे, कसे घरी आणायचे ते आता आपण त्यांना विचारूया. सो मॅम, तुमचं कॉन्टॅक्ट डिटेल्स आणि ते सगळं सांगा.
मी कोथरूडमध्ये महात्मा सोसायटीच्या जवळ राहते आणि माझा नंबर मी मॅडम म्हटल्याच याच्यामध्ये तुम्हाला मिळेल, तर तो नंबर तिथून मिळेल तुम्हाला.
हो.
आणि मी तुम्ही आता डिपेंड तुम्हाला काय ऑर्डर करायचं आहे. तुम्हाला जर पुरणपोळी करायची असेल तर तुम्ही मला आज उद्या मला पुरणपोळी द्या असं नाही करू शकत.
हो. हं.
तर तुमच्या ऑर्डरनुसार म्हणजे मिनिमम दोन दिवसाची ऑर्डर आम्हाला द्यावी लागते, कारण की माझ्याबरोबर माझ्या काही मैत्रिणी मला माझे हँड्स आहेत किंवा आता जर डिंकाचा लाडू तर सगळं हे महागडं सामान आहे, ते सगळं घरात नसतं, तर त्यामुळे आणि ते मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मला मग ते ते अवेलेबिलिटी त्याची बघावी लागते.
हं.
तर दोन दिवस आधी जर तुम्ही सांगितलं की मॅडम आम्हाला इथं इथं अशी अशी ऑर्डर हवी तर ती तुम्हाला नक्की मिळून जाईल. आणि जे माझं तुम्ही फेसबुकवर म्हणा किंवा ज्यांना ज्यांनी कोणी Dighe Food ची चव घेतलेली आहे त्यांनी त्या रीऑर्डर येतात ते, आणि म्हणजे मी नक्कीच काहीतरी देते तुम्हाला म्हणून ती मला ऑर्डर मिळते, त्याच्या त्याच्यासाठी खूप खूप तुमचे आभार आहेत.
चव घेतली त्यांना. बरोबर.
आणि भविष्यामध्ये पण तुम्ही तशाच ऑर्डर द्याल आणि तुमच्या ज्या ओळखीचे जे लोक आहेत त्यांना दिघे Dighe Foodsचा म्हणजे सांगाल, Dighe Foodबद्दल सांगाल. आणि मॅडम तुम्हाला खूप खूप धन्यवाद की तुम्ही एवढं तुमचं बिझी शेड्यूलमधनं मा माझ्यासाठी वेळ दिला आणि Dighe Foodsचं नाव लोकांपर्यंत म्हणजे त्यांना आणलं, त्याच्यासाठी खूप धन्यवाद.
हो, thank you. हो. हं. हं. हो, thank you.
Yes. Dighe Foodsचं वैशिष्ट्य म्हणजे योग्य दर, उत्कृष्ट दर्जा, चविष्ट व रुचकर पदार्थ देणे हे आमचं ध्येय आहे. धन्यवाद.
सो आता मी मस्त असा हा छान डिंकाचा ladu टेस्ट करणार आहे. हम्म, मस्तच एक नंबर झालेला आहे आणि गोडाचं प्रमाण किंवा काय जे म्हणतात ते एकदम मस्त झालेलं आहे. म्हणजे अगदी जास्त गोड नाही आहे आणि असा सपक पण नाही आहे, खूप छान आहे. जसं माधुरीताईंनी म्हटलं की अगदी विरघळतं वगैरे, तर हे खरंचच विरघळतंय आणि तुम्हालाही नक्की हा ट्राय करायचा असेल तर तुम्हीही ऑर्डर करा आणि तुम्हीही मस्त एन्जॉय करू शकता, हे ट्राय करू शकता आणि एन्जॉय करू शकता. हे छान चविष्ट प्र पदार्थ आपण बघितले, तर हे तुम तुम्हालाही हवे असतील तर ह्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि जर ऑलरेडी तुम्ही त्यांचे प्रोडक्ट टेस्ट केले असतील तर माउथ पब्लिसिटी करा आणि Dighe Foods ब्रँडला आपण पुढे पुढे नेऊया आणि मोठा ब्रँड बनवूया. सो हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडल्यास हा व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. चला तर आता मी निरोप घेते तुमचा ह्या व्लॉगमधून आणि तुम्ही Dighe Foodsचे पदार्थ मस्त विंटर स्पेशल सिरीज आहे तर विंटर स्पेशल ladu तुम्ही ऑर्डर करा आणि तुम्ही खात राहा. So stay healthy, stay fit आणि लाईफ एन्जॉय करा. चला तर आपण भेटूया असंच एका पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye.